तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं M P creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, गणपती बाप्पाच्या आगमनाला फक्त चार ते पाच दिवस बाकी आणि तुम्हाला पण माझ्यासारखी एकदम कडक डिझाईन जर बनवायची असेल गणेशोत्सवानिमित्त तर तुम्हाला आजचा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. तुम्हाला टायटल आणि थंबनेल बघून समजलं असेल आपला आजचा बॅनर किती कडक झालेला आहे. आणि मित्रांनो, मी हा बॅनर मोबाईलमध्ये बनवलेला आहे आणि तुम्हाला पण असा बॅनर तुमच्या मोबाईलमध्ये बनवायचा असेल तर आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आपण जराही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ बघायच्या आधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून जा. आणि जर मित्रांनो तुम्हाला जर असा बॅनर बनवायचा असेल आणि या जर बॅनरची जर पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी एल पी फाईलची लिंक दिलेली आहे. आणि मित्रांनो, मी दोन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे. पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेला आहे दोन स्टेपमध्ये, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका. तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो. मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, असा बॅनर आतापर्यंत कोणताही यूट्यूबरने तुम्हाला दिला नसेल, तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. एकदम कडक अशी फोटोशॉपसारखी डिझाईन बनवलेली मित्रांनो, आणि ती पण मोबाईलमध्ये बनवलेली बरं का, म्हणजे पी सीमध्ये नाही, कम्प्युटरमध्ये कुठंच नाही बनवलेली, मोबाईलमध्येच बनवलेली. आणि मित्रांनो, जर तुम्हाला पासवर्ड जर सापडला असेल तर कमेंटमध्ये पासवर्ड टाकू नका. तर मित्रांनो, अशा टायमाला कोणताच यूट्यूबर अशी एडिटेबल पी एल पी फाईल तुम्हाला कोणी देत नाही. फक्त सगळे बाकीचे यूट्यूबर काय करतात, पी एन जी ॲड करून दाखवतात आणि लगेच पी एल पी फाईल करून तुम्हाला पाठवतात. पण मित्रांनो, मी तसं काही केलेलं नाही. सगळी एडिटेबल पी एल पी file मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आणि या पी एल पी फाईलला मित्रांनो मी दोन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे आणि पासवर्डसाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. तर आता तुम्हाला सगळ्यात पहिला काय करायचं आहे, मी जी तुम्हाला पी एल पी फाईल दिलेली ती P L P file download केल्यानंतर तुम्हाला ती पिक्सेल ॲपमध्ये ओपन करून घ्यायची. तोपर्यंत मित्रांनो मी लेअर का ते सगळे हाईड करून ठेवतो. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या कोणाला चॅनलवरती जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि मित्रांनो बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑलवरती सेट करून टाका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आपल्या रोज नवनवीन व्हिडिओ व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात पहिलं तुमच्यापर्यंत रोज येत राहील. आणि आता तुम्हाला जो काही सगळ्यात पहिला जो पी एन जी ॲड करायचा आहे तो पी एन जी आहे मित्रांनो सर्कलचा. तर तो सर्कलचा पी एन जी इथं चॉकलेटी का ब्लॅक कलरचा म्हणजे तुमच्या बॅनरला शोभेला असं तुम्हाला कलर ठेवायचा आहे त्याचा. तर मी त्याचा चॉकलेटी कलर ठेवलेला आहे आणि त्याच्यावरून एक टेक्स्चरचा इफेक्ट दिलेला आहे, मतलब म्हणजे टेक्स्चरचा एक बॅकग्राऊंड दिलेला आहे. तर त्याचा पण आपण थोडा ब्राईटनेस थोडा कमी केलेला आहे, म्हणजे त्याला त्याला थोडं ब्लेंड केलेलं आहे मित्रांनो, म्हणजे थोडा अंधक दिसासाठी. आणि त्याच्या पाठीमागं आपण तो सर्कलचा पी एन जी ॲड केला. टेक्स्चर ॲड केल्यानंतर आपल्याला एक आयताकृतीचा म्हणजे एक बॉक्स ॲड करून घ्यायचा आहे ब्लॅक कलरचा, त्याच्यावरती आपल्याला नाव टाकायचं आहे मित्रांनो, म्हणजे जे काही आपण टायटल तुम्हाला दिलेलं आहे तो टायटल इथं ॲड करायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला जो काही फ्लॅगचा पी एन जी दिलेला आहे तुम्हाला रेड कलरचा, तो इथं तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळे फोटो पी एन जी इथं ॲड करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाचा एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. पहिला पासवर्ड सत्याहत्तर, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो सेवन्टी सेवन. आणि मित्रांनो, तुम्हाला जर पासवर्ड सापडला तर पासवर्ड तुम्ही कमेंट करू नका. किती भारी आपण तुमच्यासाठी पी एल पी फाईल आणलेली मित्रांनो. तर लगेच मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक करून टाका मित्रांनो. आपण जो पाठीमागे जो बॉक्सचा पी एन जी दिलेला आहे ब्लॅक कलरचा, त्याच्यावरती आपल्याला हे टायटल टाकून घ्यायचं आहे. मी हे माझ्या मनाने टायटल टाईप केलेले आहे, पण मित्रांनो जर तुम्हाला दुसरं काही टायटल कॅप्शन काही आवडत असेल तर तुम्ही ते सुद्धा त्यात ॲड करू शकता. आणि जे आपलं गणपती बाप्पाचं जे काय आहे ना गणेशोत्सव, तर आपल्याला गणेश श्री गणेश उत्सव असं नाव टाकायचं आहे. त्या म्हणजे जो आपण बॅकग्राऊंडला जो सर्कलचा पी एन जी दिलेला आहे त्याच्यावरती एकदम ॲक्युरेट बसून जाईल.
श्री गणेश उत्सव हे नाव इथं ॲड केल्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला खाली टाकायचं आहे निमित्त आपणास सर्वांना मंगलमय शुभेच्छा. हे बघू शकता, त्याचा पण आपण पी एन जी तुम्हाला एकदम एच डी क्वालिटीमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. तुम्हाला इथं तो म्हणजे जे काही पी एन जी आपण इथं ॲड केलेले आहे ते तुम्हाला एच डी क्वालिटी दिसत नसेल, पण जेव्हा तुम्ही डिझाईन सेव्ह करताल त्या टायमाला तुम्हाला तो बॅनर एकदम एच डी क्वालिटीमध्ये दिसून येईल.
पासवर्डसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पासवर्ड कुणी मिस करू नका, कारण तुमच्या खूप कमेंट येतात मला पासवर्ड भेटला नाही, पासवर्ड भेटला नाही. तुम्ही मित्रांनो व्हिडिओच पूर्ण बघत नाही तर तुम्हाला पासवर्ड कुठून भेटेल. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, बिगर स्किप करता. व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू ना तुम नका, तुमचा पासवर्ड मिस होईल मित्रांनो.
हे सगळे नाव ॲड केल्यानंतर मित्रांनो आपल्याला शहाजीराजे भोसले, जिजाऊ माता, शिव छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे चार फोटो आपले इथं ॲड करून घ्यायचे प्रोटोकॉलमध्ये. आणि त्यानंतर आपल्या इथं खाली आपले जे काही फोटो टाकायचा आहे त्याच्या आधी आपल्याला एक बॅकग्राऊंडला आपल्याला एक पी एन जी ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजे ज्याच्यावरती आपल्याला नाव आणि आपला फोटो टाकायचा आहे तो इथं आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण एक बॅक साईडला एक बॉक्स ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती आपण एक नेम प्लेटची पी एन जी ॲड केलेली आहे, त्याच्यावरती आपल्याला आपलं नाव टाकायचं आहे आणि त्याच्या साईडला आपला फोटो ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता आपण एकदम एच डी क्वालिटीचा आपला फोटो इथे ॲड केलेला आहे आणि तुम्हाला पण तुमचा एच डी क्वालिटीचाच फोटो इथे ॲड करायचा आहे, जेणेकरून आपला बॅनर एकदम एच डी क्वालिटीमध्ये सेव्ह होऊन येईल मित्रांनो. त्यानंतर आपण नेम प्लेटचा पी एन जी आणि आपला फोटो ॲड केल्यानंतर आपल्या इथं शुभेच्छुक म्हणून आपलं नाव टाकायचं आहे. त्यासाठी आपण शुभेच्छुक इथं नाव टाकलं आणि त्यानंतर आपलं नाव टाकून घेतलं आहे. तर तुम्ही याच्या नावाचा या नावाच्या जागी तुम्ही तुमचं नाव जे काही ते नाव तुम्ही इथं तुमचं टाईप करून घ्यायचं आहे. तुम्ही नाव टाकल्यानंतर मित्रांनो आपली आता डिझाईन पूर्ण कंप्लीट होत आलेली आहे. तर त्यानंतर आपल्याला मित्रांनो सगळी डिझाईन झाल्यानंतर तुम्हाला तुमचा लोगो इथं ॲड करून घ्यायचा आहे. जो काय आपला लोगो असतो बॅनरवरती टाकायचा तो इथं ॲड करायचा, तुमचं नाव आणि तुमचा नंबर इथं ॲड करायचा आहे मित्रांनो. फायनली मित्रांनो आता आपली गणेशोत्सवानिमित्त एकदम कडक डिझाईन आपली कंप्लीट झालेली. आणि जर कोणता पासवर्ड राहिला असेल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
आणि भावांनो तुम्हाला हे सगळे पासवर्ड कॅपिटल वर्ड्समध्ये टाकायचे आहे.
दुसरा पासवर्ड अठ्ठेचाळीस, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो फोर्टी एट.
पासवर्ड टाकताना मध्ये स्पेस देऊ नका.
तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा.